सर्व kapus उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kapus बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत kapus या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kapus उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kapus बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक नऊशे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक तीनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kapus बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.